वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील संत बहिणाबाई महाविद्यालयात शिक्षण घेण्यासाठी परिसरातील वाखला भादली बाभूळ तेल येथील अनेक विद्यार्थी दररोज एस टी ये जा करतात यावेळी याच बसमध्ये याच महाविद्यालयात शिक्षण घेणारे दहा ते पंधरा टवळखोर विद्यार्थीही बसमध्ये मोठ्यानं गाणं म्हणणे वादावादी करणे आरडाओर्ड करणे आदी प्रकार करत होते त्यांना समजावून सांगण्यास सा गेलेल्या एस टी बसच्या चालक आणि वाहकांनाही ते दमदाटी करत असत इतर कुणीही त्यांना समजावून सांगत असताना ते समूहानं त्यांच्या अंगावर धावून जात होते ही बाब एस टी बसच्या चालक वाहकांनी वाहतूक नियंत्रण सुनील साळुंके यांच्या माध्यमातून संत बहिणाबाई महाविद्यालयातील प्राचार्य सानप यांना सांगितले त्यानंतर ता प्राचार्यांनी महाविद्यालयाचे वर्ग सुटल्यानंतर दोन प्राध्यापकांना गुरुवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास बस स्थानकात पाठवले यावेळी हे टवाळखोर विद्यार्थी बस स्थानकात होते त्यांनी उपस्थित दहा ते पंधरा उठाबशा करायला लावल्या तसेच तो उपस्थित तो विद्यार्थी आणि एस टी बस चालक वाहकांची माफी मागण्यास सांगितलं तसेच असा प्रकार पुन्हा करणार नाही याची त्यांच्याकडून हमी घेतली त्यानंतर त्यांना सोडून दिले आणि एका दिवसांपासून ढिंगाण सुरू महाविद्यालयातील विद्यार्थी गेल्या अनेक दिवसांपासून एस टी बसमध्ये गोंधळ घालून चालक वाहकांना त्रास देत होते तेव्हा त्यांच्या महाविद्यालयातील प्राचार्यांना याबाबत माहिती दिली पालकांनीही आपल्या पाल्य महाविद्यालयात नियमित जातो का अभ्यास करतो का, का याची पडताळणी केली पाहिजे असं आवाहन सुनील साळुंके वाहतूक नियंत्रक शिऊर यांनी केलंय